कविवर्य वासुदेवराव महादेवराव खोपडे, अकोला यांची एक रचना सादर करत आहे. दीड दिसाचे पाहुनी लेक आली गा माहेराई. दीड दिसाचे पाहुनी लेक आली गा माहेरी. संगी घेऊनी गणेश आली माझी ज्येष्ठा गौरी. संगी घेऊनी गणेश आली माझी ज्येष्ठा गौरी. महालक्ष्मी धाकटीचा काय वर्णू तिचा थाट. खुद नारद थकले, थकले त्रिलोकी भाट. खुद नारद थकले, थकले त्रिलोकी भाट. लेकी आल्या माझ्या घरा, झाला आनंदी आनंद. नाचे अंगणात माझ्या गजमुख गजानंद. आज मखर सजवा, त्यात बहिणी बसवा. ज्येष्ठ गौरी आवाहन आज लेकी सजवा. ज्येष्ठ गौरी आवाहन आज लेकी सजवा. आजी दुसऱ्या दिवशी करा षोडश पूजन. न्हाऊ माखू घाला तया पंचपक्वान भोजन. न्हाऊ माखू घाला तया पंचपक्वान भोजन. मुखी विडा गोविंदाचा, लाल रंगला रे छान. तृप्त झाली गा माऊली, तिचं आनंदले मन. तृप्त झाली गा माऊली, तिचं आनंदले मन. लेकीबाईचा सण, लेकी येती गा माहेरा. मिळे स्वर्गची रे सुख, स्वर्ग येई माझे घरा. मिळे स्वर्गची रे सुख, स्वर्ग येई माझे घरा. कविवर्य वासुदेवराव महादेवराव खोपडे.